तुम्हाला कहो ना प्यार आठवतंय का? हिरव्या डोळ्याचा रोहित म्हणजेच Hrithik Roshan आणि नाजूक अल्लड अशी सोनिया म्हणजेच Amisha Patel यांची लव्ह स्टोरी. एका बेटावर अटकणं, मग प्रेमात पडणं, मग गरिबी श्रीमंतीमुळे पडलेले अंतर आणि मग तुफान झालेले नाट्य अशी या सिनेमाची स्टोरी. दोन हजार साली आजच्याच दिवशी रिलीज झालेल्या या सिनेमाने आजही अनेकाच्या मनात कोपरा केला आहे. चला तर बघूया याबद्दल माहिती नसलेले पाच गोष्टी. नमस्कार, मी प्रतिभा शिनगारे, तुम्ही पाहताय सकाळ. बॉक्स ऑफिसवर दणदणीत कमाई. रिपोर्टनुसार हा सिनेमा फक्त दहा कोटीचा बनलेला आणि या सिनेमाने तब्बल अठ्याहत्तर कोटी कमवले. फ्रेश चेहरा, मनाला भावणारी कथा आणि श्रवणीय गाणे यामुळे हा सिनेमा प्रत्येकाला आपलासा वाटला. म्हणूनच सुरुवातीला समीक्षकांनीही हलक्यात घेतलेला हा सिनेमा प्रत्यक्षात हिट ठरला. गाण्यांना तुफान प्रतिसाद. कहो ना प्यारबाबत सांगायचं झालं तर यातील गाणे आजही अनेकांच्या फोनमध्ये सेव्ह आहेत. तेव्हाच्या कॅसेटच्या जमान्यात तर या सिनेमाच्या गाण्यांची कॅसेट ब्लॉकने विकली जात होती. लकी अलीच्या क्यू चलती है पवन असो किंवा कुमार सानूच्या आवाजात चांद सितारे फुल और खुशबू हे गाणे सुद्धा अनेकांच्या घरात आजही सुद्धा मोहिनी करून बसलं आहे. अवॉर्डपासून गिनीज बुकने घेतली नोंद. या सिनेमाला एक नाही, दोन नाही, तब्बल ब्याण्णव अवॉर्ड मिळाले. बेस्ट ॲक्टरसह अनेक पुरस्कारावर कहो ना प्यारने नाव कोरले. ऋतिक आणि अमिषाला नवोदित चेहरा म्हणून प्रतिसाद मिळाला. इतकंच नाही तर या सिनेमाला मिळालेल्या पुरस्काराची बरोबरी आजवर कोणीही करू शकले नाही. Guinness Book of the World रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली आहे. सलमान आणि शाहरुखला फोडला घाम. याच महिन्यात सलमान आणि करिश्माचा दुल्हन हम ले जाएंगे हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. तोही हिट झाला, पण त्याला कहो ना प्यारची बरोबरी करता आली नाही. त्याआधी रिलीज झालेला शाहरुख आणि ऐश्वर्याचा मोहब्बते यालाही कहोनाची बरोबरी करणं जमलं नाही. भारताबाहेरही पसंती. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायचं झालं तर हा सिनेमा भारताइतकाच परदेशातही गाजला. ऋतिक आणि अमिषाला तर देश आणि परदेशातून हजारो पत्र आली. भारताबाहेरील या सिनेमाने उत्तम गल्ला जमवला. तर तुम्हाला कहो ना प्यारमधलं कुठलं गाणं आवडलं? त्यातली तुमची काही खास आठवण आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.